पैशाअभावी अनेक लोकांचा जीव जातो, मात्र त्यांना वेळेवर उपचार देखील पैशाअभावी भेटत नाहीत. मात्र आता लातूरकरांसाठी एक आनंदाची बातमी, कारण की लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष स्थापन करण्यात आला आहे. त्यामुळे तुम्ही प्रस्ताव दाखल केल्यानंतरच मात्र काही दिवसातच तुमच्या खात्यावर देखील रक्कम येऊ शकते. कारण की महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य आणि प्रधानमंत्री आयुष्यमान भारत जन आरोग्य योजनेत समाविष्ट नसलेल्या गंभीर आजारावर उपचारासाठी जिल्हा स्तरावर मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष उभारण्यात आला आहे. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि संकटग्रस्त रुग्णांना वैद्यकीय उपचारासाठी तातडीची आर्थिक मदत मिळत असल्याने गरजू रुग्णांसाठी मात्र ही संजीवनीच ठरत आहे. पैशाअभावी कुठल्याही रुग्णांचे उपचारविना परवड होऊ नये म्हणून शासनाच्या वतीने जनआरोग्य योजना ही सुरू करण्यात आली आहे. तसंच अर्जाची नेमकी प्रक्रिया कशी आहे ते आपण सविस्तर पाहूया. मदतीसाठी विहित नमुन्यातील अर्ज तसेच रुग्णाची जिओ टॅग फोटो आणि वैद्यकीय खर्चाचा अंदाजपत्रक तसंच तहसीलदाराकडून वार्षिक उत्पन्न 1.60पेक्षा कमी असलेल्या उत्पन्नाचा दाखला तसंच आधार कार्ड, रेशन कार्ड आणि आजारासंबंधीचे कागदपत्र तसंच अपघातग्रस्तांसाठी FIR आणि अवयव प्रत्यारोपणासाठी विविध विभागीय समितीची मान्यता असणे आवश्यक आहे. ही कागदपत्रे PDF स्वरूपात ईमेलद्वारे पाठवावीत. तसंच परिपूर्ण प्रस्ताव ऑनलाईन पद्धतीने देखील मुंबईला तुम्ही पाठवू शकता. तसंच ग्रामीण भागातील रुग्णांना वैद्यकीय सेवेचा लाभ घेण्यासाठी स्थानिक पातळीवर अर्ज दाखल करता यावे, तसंच त्यात त्रुटी असल्यास त्यांची पूर्तता यावी, पाठपुरावा करणे सोपे जावे यासाठी म्हणून 1 मे पासून जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष कार्यान्वित देखील करण्यात आला आहे.